ही कुरकुरीत चकली बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत आणि तेवढीच खुसखुशीत आज आपण महिनाभर टिकणारी तांदळाच्या पिठाची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याचशा घरांमध्ये आपण तांदळाची चकली करत असतो, पण बनवल्यावर ती जास्त तेलकट होते. तेलकट झाल्यामुळे तुमची चकली दुसऱ्या दिवशीपासूनच नरम व्हायला सुरुवात होते. आता या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची, प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत आणि योग्य प्रमाण देऊन रेसिपी शेअर केलेली आहे. शेवटपर्यंत बघा, जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तांदळाच्या पिठाची ही झटपट चकली बनवण्यासाठी घेतलेले सगळे जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही जिन्नस मोजून घेतली की पदार्थ चुकण्याची शक्यता तेवढी कमी असते. तर इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात भाजलेली डाळवं घेतलेली आहे. तुम्ही फुटाणे घेतले तरी सुद्धा चालू शकेल, फक्त साला काढून तुम्हाला घ्यायचं आहे. आता सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये कपभर डाळवं काढून फक्त 2 मिनिटं थोडंसं गरम होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. असं केलं की चकलीला सेल्फ लाईफ वाढते आणि चकली तुमची कुरकुरीत तर होतेच आणि स्वादही छान लागतो. म्हणून फक्त थोडंसं गरम होईपर्यंत 1-2 मिनटं आपण भाजून घेतलेलं आहे. म्हणजे उरला सुरलेला जो काही यामध्ये मॉइश्चर किंवा ओलसरपणा असेल सगळा कमी होतो. 2 मिनटं भाजून घेतल्यावर एका सेपरेट ताटामध्ये काढून पसरून पंख्याखाली ठेवलेलं आहे. सगळं थंड झालं की हे एका स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, भांडं स्वच्छ कोरडं असावं जेणेकरून तुमची चकली टिकायला मदत होईल. आता मिक्सरला याची छान आपण पावडर किंवा पूड करून घेतलेली आहे. केलेली पूड शक्यतो पिठाच्या चाळणीने आपण चाळून घेणार आहोत. असं केलं की काय होतं, यामध्ये मोठी छोटी डाळ राहिलेली असते, छोटे मोठे कण वगैरे असतात किंवा कधी कधी डाळव्यांची सालं असतात, ती सगळी यामध्ये चाळून निघून येते. तसं हे चाळून आपण घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाच्या चकलीला मस्त खुसखुशीतपणा, छान चव आणून देण्याचं काम हे डाळव्यांचं पीठ करत असतं. आता तुमच्यापैकी बरीच जणं म्हणतील चणा डाळ घेऊ शकतो का, पण अजिबात तसं घ्यायचं नाही, आपल्याला इथे डाळवं घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांचे प्रश्न येतात, तांदळाची चकली बनवण्यासाठी पीठ कसं तयार करायचं. तर अगदी कोणताही जुना तांदूळ जो जाड असतो तो घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे, पंख्याखाली पातळ पसरून ठेवायचा आहे. चांगला कोरडा झाला अर्धा एक तास तर त्याला आपल्याला घरघंटी किंवा चक्कीवरून दळून आणायचं आहे. अगदी रोजच्या वापरातल्या जुना तांदळापासून तयार केलेलं पीठ तुम्ही भाकरीसाठी करून आणता ते वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. किंवा तुमच्या एखाद्या खात्रीच्या दुकानामध्ये ताजं ताजं जुन्या तांदळापासून तयार केलेलं पीठ मिळत असेल तर ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. कोणतंही पीठ घ्या, फक्त तांदूळ जुना असावा. जुन्या तांदळापासून चकली केल्यामुळे चिवट होत नाही, चिकट होत नाही, जास्त तेलकट होत नाही, अगदी मस्त तयार होते. आता याच कपने बरोबर 4 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 600 ग्राम प्रमाणात तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही या कपाने दाबून पीठ घेतलं की 600 ग्राम भरतं आणि जर वरचे वर घेत असाल तर साधारणतः अर्धा किलो भरेल. तुम्ही कपाने घेऊ शकता, याच वाटीने घेऊ शकता किंवा तुम्ही किलोने मोजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे साधारणतः 800 ग्राम आपली ही दोन्ही जिन्नस झालेली आहे. मी रेशनच्या तांदळाला स्वच्छ धुवून व्यवस्थित सुकवून त्याला भाकरीसाठी पीठ करून आणते. तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. म्हणजे कोणतीही पूर्वतयारी केलेली नाही, अगदी रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून ही चकली मी तयार केलेली आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ तयार करून घेऊ शकता. दोन्ही जिन्नस छान एकजीव करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ खूप जास्त घालू नका, कारण चकलीना तेलामध्ये घातल्यावर ते तीळ सुटण्याची जास्त शक्यता असते. कमी तीळ घाला. अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. पाव चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतलेली आहे. एक चमचाभर आपण इथे धनेजिरे पूड घेतलेली आहे. नसेल तर मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. अर्धा चमचा आपण इथे रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलं आहे. अगदी पाव चमचा हळद घ्यायची. हळद खूप जास्त घालायची नाही, त्याने तुमची चकली ना थोडीशी काळपट व्हायला मदत होते, म्हणून कमीत कमी हळद तुम्हाला घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालून सगळे जिन्नस छान एकजीव आपण करून घेतलेला आहे. आता सेम कपने बरोबर अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 150 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं किंवा सूर्यफुलाचं कोणतंही घेऊ शकता. एका फोडणी पात्रात किंवा कडल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान मोठ्या आचेवर कडकडी धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. गरम करून घेतलेलं तेल पटकन या पिठावर घालणार आहोत. तुमच्या लक्षातच आलं असेल आपण घेतलेले सगळे जिन्नस कपानेच मोजून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात चुकण्याचा प्रश्नच येत नाही. पदार्थ तुमचा परफेक्ट तयार होईल. आता कडकडीत तेलाचं मोहन घातल्यावर पटकन हात घालू नका, थोडं चमचाने वर खाली करून घ्या. थोडंसं कोमट झालं की हाताने 1-2 मिनटं आपण हे पीठ तेलामध्ये चांगलं चोळून चोळून घेणार आहोत. मागच्या वर्षी सुद्धा सेम रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती आणि बऱ्याच जणांनी ही रेसिपी ट्राय केली, बऱ्याच जणांची चकली छान झाली होती. ज्यांनी ज्यांनी ट्राय केली होती मला कमेंट करून नक्की सांगा आणि ज्यांनी कोणी कधी ट्राय केली नसेल तर यंदाच्या दिवाळीला नक्की ट्राय करा, मस्त होणार आहे. तर पिठामध्ये हे सगळं तेल मसाले एकजीव चांगलं आपण चोळून घेतलं आहे. पिठाचा असा छान मुटका झालेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे पीठ मळत असताना शक्यतो गरम कडकडीत पाण्याचा आपल्याला इथे उपयोग करायचा आहे, कारण तांदळाच्या पिठाला चिकटपणा तसा कमी असतो. गरम पाणी घातल्यामुळे पिठाला थोडासा चिकटपणा येतो. आता ज्या कपाने आपण तेल मोजून घेतलेलं होतं, त्यानेच मी पाणी मोजून घेतलं, म्हणून थोडासा तुम्हाला तेलाचा तवंगवर दिसत असेल. तर तुम्हाला लागेल तसं थोडं थोडं गरम पाणी घालून हा पिठाचा गोळा आपल्याला छान मऊसूत मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला लक्षात ठेवा, आपण एक कपभर घातलेला आहे. थोडंसं मळून घेतल्यावर पुन्हा अर्धा कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. म्हणजेच काय, शक्यतो कपानेच मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाजसुद्धा येईल. नेहमी नेहमी जर चकली करायची झाली तर अगदी व्यवस्थित तुम्हाला हे पाण्याचं मेजरिंग घेऊन पीठ मळता येतं. आणि शक्यतो गरम पाण्यामध्ये या हात घालू नका, पळीने किंवा चमचाने असं करा. थोडंसं कोमट झालं की हाताने पिठाचा गोळा आपण छान मळून घेणार आहोत. आता तुमच्यापैकी बरेच जण विचारतील, आपल्याला हे घरगुती मसाले यामध्ये वापरायचे नसतील, जर रेडीमेड चकली मसाला वापरायचा असेल तर एक 100-150 ग्राम प्रमाणात मसाला इतका पिठासाठी अगदी परफेक्ट आहे. पण शक्यतो घरातलंच वापरा, कारण छान चवीला चकली तयार होते. तर थोडं थोडं पाणी घालून असा हा छान भाकरीच्या पिठाप्रमाणे आपण पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. बऱ्याच जणांचे मागच्या वर्षीसुद्धा प्रश्न आले होते, चकली घालताना त्याचे तुकडे पडतात किंवा तुटक तुटक आमची चकली निघते, कसं का माहिती आहे का? तुमचं पीठ जर खूप जास्त घट्ट मळलं गेलं असेल तर चकली घालताना थोडंसं घट्ट होतं, म्हणून शक्यतो पीठ थोडंसं मऊसूत तुम्हाला मळायचं आहे. असं पीठ छान मळून घेतलं की आपण झाकण लावून एक 15-20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. आता इतकं पीठ मळण्यासाठी मला एक साधारणतः 2 ते 2.5 कप पाणी लागलेलं आहे. एक 20 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण उघडून बघणार आहोत तर पूर्वीपेक्षा थोडंसं सैलसर किंवा पातळ पीठ झाल्यासारखं दिसत असेल. जर तुम्हाला इथे घट्ट वाटत असेल तर पुन्हा थोडंसं गरम किंवा थोडंसं कोमट पाणी घालून थोडंसं सैलसर पीठ तुम्हाला करून घ्यायचं आहे. असं हे परफेक्ट मऊसूत पीठ आपलं तयार झालेलं आहे. आज चकली बनवायची होती म्हणून कालच्या दिवशी स्वच्छ सोऱ्या आपण धुवून व्यवस्थित वाळवून घेतला होता. मस्त काटेरी चकली होण्यासाठी असं हे पान आपण लावून घेतलं. यामध्ये सुद्धा 2-3 टाईपचे येतात, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. जे काटेरी असतं ते आतून थोडंसं तेल लावून सोऱ्याला घेतलेलं आहे आणि सोऱ्यामध्ये हे पीठ भरत असताना एक गोळा घेऊन असा हा लांब करून घेतलेला आहे आणि लांब केलेला पातळ गोळा आपल्याला यामध्ये भरायचा आहे. तुटक तुटक अजिबात यामध्ये पीठ भरायचं नाही, त्याने सुद्धा तुमची चकली घालताना तुटक तुटक किंवा तुटण्याची शक्यता असते. असा हा चांगला घट्ट बंद करून घ्यायचा आहे. बघू शकता अशी ही सोऱ्याची आपली तयारी झालेली आहे. आता पीठ घेतल्यावर झाकण लावून ठेवायचं शक्यतो, नाही तर हे पीठ सुकायला लागतं किंवा थोडंसं कोरडं होतं. आता चकली तुम्हाला असं वाटतं काय एकसारखी व्हावी, एकदम सोपी हँडल करायला जावी, तर त्यासाठी काय करायचं आहे, घरामध्ये अशा एकसारख्या छोट्या छोट्या प्लेट्स असतात ना, त्याला थोडंसं तूप किंवा तेल पुसून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला चकली घालायची. सोऱ्यामधून जेव्हाही तुम्ही चकली ताटावर घालता तेव्हा असा सोरा थोडासा खाली धरायचा आहे. आता व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून थोडासा वरून मी तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसावं. जर पीठ आपलं व्यवस्थित पातळ असेल, छान तयार झालं असेल तर अजिबात तुमची चकली घालताना तुटणार नाही. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान एकसारखी मस्त सरसरीत आपली ही चकली ताटावर पडते.
आता जी शेवटची कड असते ना ती चकलीला चिटकून ठेवायची, म्हणजे शक्यता कमी असते तेलामध्ये सुटण्याची. अशी ही मस्त चकली आपण तयार करून घेतलेली आहे. आणखीन एक गोष्ट, जर पीठ जास्त तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून पुन्हा थोडंसं मऊ करून तुम्हाला यामध्ये घालून चकली घालायची आहे. चकली घालताना शक्यतो ताज्या ताज्या चकल्या घातल्यावर पटकन तळायच्या आहेत, म्हणजे सुकू द्यायच्या नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण जर चकली केली तर 100% परफेक्ट तुमची चकली तयार होणार आहे. तर या पहिल्या बॅचमध्ये आपण 3 चकल्या करून घेतलेल्या आहेत. या 3 तळायच्या आहेत. त्या 3 झाल्या की पुन्हा आपण यावरच 3 घालायच्या आहेत. तसं तसं आपल्याला तळून घ्यायचं आहे. जरी चकल्या बनवायला तुम्ही एकट्या असाल तरी थोड्या थोड्या एक 3-3 4-4 एका वेळेस घालून तळून घ्यायचं आहे, म्हणजे सुकणार नाही, सुकल्यामुळे तेलामध्ये सुटणार नाही. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून चकल्या करायच्या आहे. तर ताटावर केल्यामुळे बघू शकता एक ते एकासारख्या आकाराच्या आणि उलटं केलं की हातावर ही चकली येते. म्हणून शक्यतो सोपी जावी, खूप मेहनत कमी लागावी तशा या ताटावर किंवा प्लेटवर आपल्याला चकली घालता येईल. चकली तळण्यासाठी लक्षात ठेवा, कडकडीत तेल गरम झालेलं असावं, म्हणजे चकली यामध्ये सुटण्याची शक्यता कमी असते. तुम्हाला जर हाताने जमत असेल तर हाताने कडेपासून आपल्याला ही चकली सोडायची आहे. तर मोठ्या आसेवर एक 2 मिनिटं चांगलं कडकडीत धूर येईपर्यंत मी तेल गरम करून घेतलेलं होतं. सुरुवातीच्या घाण्यामध्ये 2 चकल्याच घातलेल्या आहे. मोठं असल्यामुळे 2 घातल्या, तुमच्या लहान असेल तर 3 घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. आता अजिबात यामध्ये पळी किंवा चमचा घालायचा नाही. मोठ्या आसेवर एक 2 मिनिटं तेलाचे बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत आपण करून घेतलंय. आपसूक तुमची चकली परफेक्ट हलकी झाली असेल तर तेलावर तरंगू लागते. 2-2.5 मिनिटांनंतर अगदी अलगद आपण याची बाजू उलटून घेतलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षातच आलं असेल, तेल छान कडकडीत गरम असावं आणि संपूर्ण चकली तळेपर्यंत गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे. असं केल्यामुळे चकली तर 100% कुरकुरीत कडक होतेच, शिवाय तुमची चकली तेलामध्ये सुटण्याची शक्यता कमी असते. अशी ही मस्त घातलेली आहे. जर हाताने चटका लागण्याची भीती वाटत असेल तर ज्या प्लेटमध्ये आपण घातलेली होती अगदी अलगद आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे, म्हणजे हाताला चटकासुद्धा लागणार नाही. आणि चकली हाताला चटका लागेल म्हणून आपण वाकडी तिकडी घालतो आणि तेलामध्ये सुटते. मग अशा पद्धतीने तुम्ही प्लेट डायरेक्ट अगदी अलगद तुम्ही तेलावर सोडू शकता, म्हणजे चकली परफेक्ट तुमची तयार होणार आहे. आणि सेम पद्धतीने मोठ्या सेवरच आपण चकली छान तळून घेणार आहोत. रंग बघू शकता चकलीचा किती सुंदर आलेला आहे. बुडबुडे थोडेसे कमी झाले की बाजू आपण याची उलटून घेणार आहेत. या सगळ्या गोष्टी वापरून व्यवस्थित प्रमाण घेऊन तुम्ही ही चकली जर तयार केली तर यंदाची तांदळाच्या पिठाची ही चकली तुमची परफेक्ट आणि मस्त तयार होईल. मी खूप जसं मोठ्या मोठ्या चकल्या केलेल्या आहेत, म्हणजे एका फराळाच्या ताटावर एक चकली जरी घातली तरी ताट मस्त भरल्यासारखं दिसतं. तुम्ही जर छोट्या छोट्या घालत असाल तर हाताने तुम्हाला घालणं सोयीस्कर पडेल. तर आपण घेतलेल्या या जिन्नसात साधारणतः एक 900-950 ग्राम आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. मोठ्या आकाराच्या केलेल्या आहेत, तुम्ही अगदी छोट्या छोट्या केल्या तरी सुद्धा चालू शकेल. मस्त खुसखुशीत, तेवढीच कुरकुरीत. रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून ही चकली खाण्यासाठी तयार आहे. चकल्या संपूर्ण तयार झालं की पसरून पंख्याखाली थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर एखाद्या पिशवीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. डब्यामध्ये शक्यतो ठेवू नका, कारण पटकन नरम पडतात.
तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि यंदाच्या दिवाळीला ही चकली नक्की करून बघा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.